नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं मामा?
दिलीप सीताराम किल्लेदार.
ओके, गाव कोणतं?
रुई.
बर, आपण अ, रॉयल कंपनीचं मिनरल मिक्सचर आणि लिव्हर टॉनिक घेतलं होतं काय? किती दिवस झालेत मामा?
तरी पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
होय.
बर, ह्या पाडीसाठी घेतलेल्या आहेत काय?
होय.
किती वर्षाची पाडी आहे ही मॅडम मा मामा?
ही दीड वर्षाची आहे.
बर, आता दीड वर्षाची पाडी आहे. बरं, ह्या पाडीसाठी तुम्ही अ, माझाला येत होती का ही पाडी?
नाही ना, पावडर
ओके, बरं, मिनरल मिक्सचर घातल्यानंतर माझाला. ह्याच्या अगोदर कधी माज टाकला होता का या पाडीने?
नाही नाही.
एकदा पण टाकलेलं नाही.
नाही.
बरं, पावडर आणि लिव्हर टॉनिक चालू केल्यापासून तुम्हाला कितव्या दिवशी माज आला पाडीला?
चौथ्या ते पाचव्या.
चौथ्या ते पाचव्या दिवशी आला रिझल्ट. तर तुम्ही हे वापरून समाधानी आहेत काय? आणि रिझल्ट कसा वाटतोय शायनिंगमध्ये वगैरे?
हे चांगलं आहे.
शायनिंगमध्ये डॉक्टर काय म्हटले तुम्हाला?
डॉक्टर म्हणाले पुढच्या वेळा माझाला बघूया.
बरं, डॉक्टर काय म्हटले पहिल्यापेक्षा कसा बदल आहे म्हणून?
फरक पडला म्हणून सांगितले.
काय मग त्यांना काय सांगितलं तुम्ही?
पुढच्या याला हे करूया.
बरं, पावडर वापरली म्हणून सांगितलं.
पावडर वापर.
मग ते काय म्हटले तुम्हाला, रिझल्ट कसा आहे?
रिझल्ट चांगला आहे म्हणून सांगितलं.
बरं, आणि शेणामध्ये बदल कसा आला?
फरक पडला आहे.
ओके, चालते. आणि शायनिंगमध्ये पण फरक पडला आहे. ओके, चालते. Thank you.